नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारकांसाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करायचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. विद्यमान सातव्या वेतन आयोगाचा कालावधी पुढच्या वर्षी संपणार आहे. तोपर्यंत या वेतन आयोगाच्या शिफारशी प्राप्त होतील अशी माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. आयोगाचे अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नेमणूक लवकरच होईल असंही ते म्हणाले. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत आज अंतराळात दोन उपग्रहांची यशस्वी जोडणी करण्यात आली. असा प्रयोग करणारा भारत जगातील चौथा देश बनला आहे. या यशाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी इस्रोचं आणि संशोधकांच्या संपूर्ण चमूचं अभिनंदन केलं आहे. राज्यात नाविन्यता शहराची स्थापना करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. राष्ट्रीय स्टार्टअप दिवसानिमित्त MUMBAI त कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाअंतर्गत एम्पॉवरिंग इनोव्हेशन एलिव्हेटिंग MAHARASHTRA या संकल्पनेवर आधारित कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमात ते बोलत होते. अभिनेता सैफ अली खान याच्यावर MUMBAI तल्या लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रिया झाली असून अतिदक्षता विभागात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पहाटे MUMBAI तल्या घरी अज्ञात इसमानं त्याच्यावर चाकू हल्ला केला. त्यात त्याला सहा ठिकाणी जखमा झाल्या होत्या. त्यातल्या दोन जखमा खोल आहेत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर तीनशे एकोणीस अंकांची वाढ झाली आणि तो सत्याहत्तर हजार त्रेचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही नव्याण्णव अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार तीनशे बारा अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आकाशवाणी MUMBAI केंद्राचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.